अकोला पोलीस दलातील सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा पोलीस अधीक्षकांनी केला सत्कार व पुढील वाटचालीस दिल्या शुभेच्छा. अकोला जिल्हा पोलीस दलातून माहे मार्चमध्ये दोन पोलीस अधिकारी व पाच अंमलदार वयोमर्यादानुसार सेवानिवृत्त झाले. श्री बच्चन सिंग, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा सहकुटुंब सत्कार सोहळ्याचे पोलीस अधीक्षक कार्यालय, विजय हॉल, अकोला येथे दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सेवानिवृत्त सत्कारमूर्ती पोलीस उपनिरीक्षक श्री विजय खर्चे, श्री चंद्रकांत ठोंबरे, उदय लवंगे, पोलीस हवालदार संजय वाघ, पोलीस हवालदार श्री श्रीकृष्ण सोयस्कर, पोलीस नामदार श्री विलास वानखडे, श्री चंद्रशेखर नेवारे यांचा पोलीस अधीक्षक यांनी शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन सत्कार केला. पोलीस कुटुंबियातील सदस्य तसेच सत्कारमूर्ती यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर पोलीस अधीक्षक साहेब यांनी मार्गदर्शन केले व आपले आरोग्य सांभाळण्याचा महत्त्वाचा सल्ला दिला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमासाठी पोलीस अंमलदारांचे कुटुंबियांची उपस्थिती होती. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता राखीव पोलीस निरीक्षक श्री गणेश जुमनाके, श्रीमती धनश्री बोंडे मॅडम, कल्याण शाखा यांनी मेहनत घेतली. तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रमुख पोलीस उपअधीक्षक श्री विजय नाफडे यांनी केले. सूत्रसंचालन पोलीस हवालदार श्री गोपाल मुकुंदे यांनी केले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.